Digital Ahilyanagarच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. इंस्टाग्रामवर ओळख झाली अन अहिल्यानगरमध्ये तरुणी LoveJihadची शिकार झाली. केडगाव येथील पान शॉप अन अरणगाव येथील लॉजमध्ये वारंवार लैंगिक अत्याचार, लग्नास नकार, दमदाटी आणि शिवीगाळ. भंडारा जिल्ह्यात राहणारी 21 वर्षीय तरुणीची इंस्टाग्रामवर जाहिद तांबोळी राहणार Ahilyanagar याच्याशी ओळख झाली. त्यांची इंस्टाग्रामवर वारंवार चर्चा होत होती आणि मोबाईल फोनच्या माध्यमातून ते एकमेकांच्या संपर्कात आले. त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. यावेळी जाहिद याने आपण दोघे लग्न करू आणि व्यवस्थित संसार करू असे सांगितले. सदर तरुणीने त्याच्यावर विश्वास ठेवून ती जाहिद यास भेटण्याकरिता नगर येथे आली. त्यावेळी जाहिद याने अरणगाव येथील लॉज आणि केडगाव येथील पान शॉपमध्ये थांबवले. लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केला. पान शॉपमध्ये कोंडून ठेवून तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार केले. दरम्यान या तरुणीने जाहिद यास लग्नासंबंधी विचारणा केली असता त्याने तिला शिवीगाळ करून दमदाटी केली आणि लग्नास नकार दिला. दरम्यान तरुणीच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली, तेव्हा या तरुणीने कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केला.